शिक्षणाचं महत्व आणि संघटनेची ताकद ज्या आणि जशा पद्धतीनं तुम्हाला समजली तशी देशातल्या प्रत्येकाला समजेल तोच तो दिन.
खुद्द शाहू महाराजांनाही ज्यांच्याबद्दल सार्थ अभिमान.
जय भीम, जय शिवराय. दिनांक सव्वीस जून रोजी बहुजन समाज पार्टी पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू महाराज महोत्सव हा कार्यक्रम कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम परम आदरणीय बहन मायावतीजी यांच्या विचाराने आणि त्यांच्या निदर्शनांनी हे करण्याचा ठरलेला आहे. हा कार्यक्रम शताब्दी महोत्सव हे दोन हजार दोन मध्ये स्वतः मान्यवर कांशीराम साहेब आणि बहीण कुमारी मायावतीजी हे सोलापूर आपल्या कोल्हापूर या ठिकाणी स्वतः हजर राहून सदर हा कार्यक्रम त्या ठिकाणी अतिशय ताटामाटात पार पडला होता. ज्या पद्धतीने, ज्या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस म्हणजे जयंती हा एक सणासारखा साजरी झाली पाहिजे, त्याच विचाराने प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे जे प्रमुख आहेत केंद्रातर्फे ते माजी खासदार राजाराम साहेबांनी देखील या पश्चिम महाराष्ट्राकरिता हा कार्यक्रम दिला आणि हा महोत्सव एक अतिशय दिव्य भव्य महोत्सव झाला पाहिजे. त्या अनुषंगाने माझे साही जिल्हा अध्यक्ष, माझे या झोनचे माझ्या सहित जे तीन अजून झोन प्रभारी आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने रामचंद्रजी जाधव साहेब, ॲडव्होकेट सदाफुले साहेब आणि आप्पासाहेब लोकरे या सर्व आम्ही मंडळी आणि तसेच किरण अल्लाटजी जे कोकण विभागाचे झोन प्रभारी आहेत त्यांच्या सहित आम्ही या कार्यक्रमाची तयारी जोराने केलं आणि करत असताना त्या ठिकाणी शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर मर्दानी खेळ हा देखील त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याबरोबरीने सकाळी मोठी प्रचंड भव्य मोठी रॅली त्या ठिकाणी निघणार आहे. आणि जे ऐतिहासिक स्थळ आहेत कोल्हापूरमध्ये, म्हणजेच दसरा चौक असेल, बिंदू चौक असेल, ताराराणी चौक असेल आणि विविध ऐतिहासिक ठिकाणी ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमधला जे पुतळा लावण्यात आलेला अशा ठिकाणी लाडू वाटपाचा देखील कार्यक्रम करणार आहोत. आणि त्याबरोबरीने संपूर्ण महाराष्ट्रामधील जे महापुरुषांच्या विचाराचे जे सर्व अनुयायी आहेत ते या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम इरविन हॉलमध्ये शाहूपुरीमध्ये होणार आहे. आणि हा कार्यक्रमामध्ये अनेक विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी पोवाडाचा कार्यक्रम असेल, निशाताई भगतचा कार्यक्रम असेल, अनेक कलावंतांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या अगोदर आमचे जे छत्तीस जिल्हे आहेत आणि जे संपूर्ण राज्य कार्यकारिणी आहे त्यांचा मनोगत शाहू महाराजांच्या विचारावर त्या ठिकाणी होणार आहे. आपल्याला सांगू इच्छितो, बहुजन समाज पार्टीने संपूर्ण कोल्हापूर हत्ती निशाणी असलेल्या निळा झेंड्याने रंगवण्यात आणि त्या ठिकाणी सजवण्याचं काम देखील केलेलं आहे. अनेक ठिकाणी महापुरुषांचे मोठमोठे फ्लेक्स लावण्यात आलेले आणि हा जे जयंतीचा कार्यक्रम आहे हा येणाऱ्या महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल याची तयारी म्हणून आणि आपल्याला सांगू इच्छितो, छत्रपती शाहू महाराज हे लोकराजा होते. छत्रपती शाहू महाराज हे पहिले या देशाचे राजे होते ज्यांनी आरक्षण देण्याचं काम केलं आणि या देशामधले वंचित असेल, पीडित असेल, उपेक्षित असेल, विधवा महिला असेल, सर्वांना न्याय देणारा हे एकमेव राजे होते. म्हणून बहुजन समाज पार्टीचा बीएसपीचा फुल फॉर्म आहे बी म्हणजे बाबासाहेब, एस म्हणजे शाहू आणि त्या विचारावर लढणारी पार्टी आहे. हा पार्टी या देशामध्ये एक समतामूलक सन्मान निर्माण करणारा हा पार्टी आहे. म्हणून प्रत्येकाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र हा संतांची आणि महापुरुषांची भूमी आहे. आपल्याला सांगू इच्छितो की आपण पाहिलं जे ऋषीमुनींचा प्रदेश आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा, बाबासाहेबांचा हत्ती निशाणी त्या ठिकाणी मान्यवर साहेबांनी बहन कुमारी मायावतीजींना चार वेळा मुख्यमंत्री करून महापुरुषाची भूमी करून दाखवलेलं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम सर्व पुरोगामी महाराष्ट्रातील सर्वांना मी या कार्यक्रमानिमित्त सांगू इच्छितो, आपण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र देखील महापुरुषांची भूमी मध्ये देखील बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा आणि हत्ती निशाणी महानगरपालिका असेल, झेडपी असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायतवर फडकवाल आणि महापुरुषांचा खऱ्या अर्थाने महाराष्ट्र म्हणून आपण दाखवाल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि प्रत्येक या ठिकाणी असणारे महापुरुषांच्या विचारावर काम करणाऱ्याला आपण सर्व मी निमंत्रित करतो आणि आपला या कार्यक्रमाला स्वागत प्रमुख म्हणून आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. धन्यवाद. जय शिवराया, जय भीम.